नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. सर्वप्रथम जवळ या. टायमिंग बघा, 4 वाजून 43 मिनिटं, फ्रायडे जुलै 4. मागं जा. नेहमी वादाच्या भोवऱ्यात असलेलं उपजिल्हा रुग्णालय पुसद आजही वादाच्या भोवऱ्यातच आहे. न जाणो इथलच्या अधिकाऱ्यांना कोणता घमंड असते किंवा गुरूर असते किंवा त्यांच्या अंगात कोणती असे ते विषय आलेला आहे, देवच जाणे. शासनाचा धाक, शासनाची नियमावली ते पूर्णपणे पायदळी तुडवतात. यामुळे होते काय, जे सर्वसामान्य व्यक्ती आहे, सर्वसामान्य जनता आहे, त्यांना मोठ्या प्रमाणावर नाहक असा त्रास सहन करावा लागतो. आजही तीच परिस्थिती. आपण आलो होतो काही कामानिमित्त उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी. आता चला म्हटलं एक फेरफटका माराव. आता तरी आपण वेळोवेळी जे कान उघडणे करतो इथलच्या अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची, आता तरी यांनी स्वतःला लाज वाटून घ्याव आणि आपलं काम कर्तव्यदक्षपणे करावं अशी भूमिका तरी अंगीकारली असेल असं आपण समजलो. परंतु अद्यापपर्यंत हे जनावराच्या चमडीचे अधिकारी कर्मचारी सुधारलेले नाही. ही तेवढी भयान परिस्थिती आजही वास्तव्यास इथे आहे. माझ्या उजव्या हाताला थोडं बघून घ्या, ही पूर्ण पेशंटची लाईन आहे. गाव खेड्याहून आलेले आपल्या पुसद शहरातील काही तर 20-20, 30-30, 40 किलोमीटर वरून लांब आलेलेही यामध्ये पेशंट असू शकतात. इथे कशामुळे आले असेल की बा आपल्याला एक निशुल्क अशी सेवा, जी वैद्यकीय सेवा आहे ते मिळेल आणि आपलाही उपचार होईल या आशेने. परंतु आजही इथलचे अधिकारी जे डॉक्टर व्यक्ती आहेत, ज्यांना भरमसाठ शासन पगार पुरवितो, परंतु त्यांना कर्तव्याची जाण अद्यापही आलेली नाही. अशा अधिकाऱ्यांची आजही या ठिकाणी गैरहजेरी होती. 4:30 वाजेपर्यंत कोणताही अधिकारी या ठिकाणी हजर नव्हता. आपल्या जवळ शूटिंग सुद्धा आहे, कोणत्याही वाऱ्यावरच्या गोष्टी आपण करत नाही आहे. यापूर्वी सुद्धा आपण बघितलं की कशा प्रकारे उपजिल्हा रुग्णालय पुसद नेहमी वादाच्या भोवऱ्यात असते. इथलच्या जनावराच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना, डॉक्टर व्यक्तींना अद्यापही जाग आलेली नाही, कर्तव्याला अजूनही जागलेले नाही. म्हणूनच इथे सर्वसामान्य व्यक्तींचा मृत्यू होतो. ही सुद्धा तेवढीच महत्वाची आणि मोठी धक्कादायक बाब आहे.
जे हॉस्पिटल 3 वाजता उघडायला पाहिजे आणि डॉक्टर त्या ठिकाणी येऊन बसायला पाहिजे, पेशंट असो किंवा नसो, इथलच्या बहुतांशी डॉक्टर व्यक्तींचे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, पहिले ते सांभाळतात. तिथलचे पेशंट संपल्यानंतर चला कोणी वाचो मरो या आशेने ते नंतर पगार भेटायली म्हणून इथे येतात आणि नंतर आहे ते पेशंट सांभाळतात. सध्या पावसाळ्याचा सीझन लागलेला आहे. आपण बघत आहे ठिकठिकाणी जे पेशंटची संख्या वाढलेली आहे, रोगराई यांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, त्यामुळे पेशंटची संख्या सुद्धा वाढलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तरी हॉस्पिटल प्रशासनाने जे उपजिल्हा रुग्णालय पुसद आहे त्यांनी कर्तव्यदक्षपणे कार्य करायला पाहिजे, परंतु तसे न करता आपण भलं आपला पगार भला आणि आपली खुर्ची भली अशी भूमिका इथलच्या अधिकाऱ्यांची असते. असो, आता तरी या जनावराच्या कातडीच्या डॉक्टर व्यक्तींना, अधिकाऱ्यांना जे इथे बसून फक्त बसण्याचा पगार घेतात, अशा अधिकाऱ्यांना आता तरी लाज काज तरी जाग येईल का? आपण हे आता समोरच्या भागामध्ये एक बघण्याचा प्रयत्न करू. असे बरेच इथलचे विषय आहे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेले आहे, उजागर केलेले आहे. वेळ परत्वे इथलचे अधिकारी जागे सुद्धा झाले आणि त्यावर उपाययोजना सुद्धा केल्या, परंतु ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना आपल्याला होताना दिसत नाही, याचं दुर्दैव. समोरच्या भागाकरिता बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.